पारनेर तालुक्यातील शिरापूर इथे कुकडी नदी पात्रामधील विहिरीमध्ये मोटारीचं काम करण्यासाठी गेलेल्या राहुल निकम या मजुराचा बुडून मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी अन्याय निर्मूलन सेवा समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुण रोडे यांनी केली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील शिरापूर इथे कुकडी नदी पात्रामधील विहिरीमध्ये मोटारीचं काम करण्यासाठी गेलेल्या राहुल मनोहर निकम या मजुराचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्या राहुल निकम याच्या परिवाराची घडलेल्या घटनेबद्दल सखोल चौकशी करून दोषी असणाऱ्या आरोपींवरती कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आहे. 3 दिवसांपूर्वी नदीपात्रामधील विहिरीमधील मोटारीचं काम करण्यासाठी गेलेल्या राहुल मनोहर निकम या तरुणाचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी अंत झाला होता. ही घटना पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी समजल्यानंतर पाण्याची खोली पाहता शिवदुर्ग रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं होतं. 3 ते 4 तासांच्या अथक परिश्रमानंतर बुडालेल्या राहुल निकम या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात रेस्क्यू टीमला यश आलं. तर घटना पाहता या ठिकाणी या तरुणाला या खोल विहिरीमध्ये कोणी पाठवलं आणि कशासाठी याची चौकशी पारनेरचे पोलीस करतायत. सदर घटनेमध्ये कुठला घातपात तर नाही ना याची चौकशी देखील सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत कोणावरही गुन्हा मात्र दाखल झाला नव्हता. दरम्यान राहुल मनोहर निकम या तरुणाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांची सखोल चौकशी व्हावी, तसेच या संबंधी असणाऱ्या सर्व लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अन्याय निर्मूलन सेवा समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुण रोडे यांनी केली आहे.
अगोदर तुम्ही सगळं व्यवस्थित सांगा, नंतर मग त्यांना बोलायला.
पारनेर तालुक्यातील शिरापूर या गावी राहुल निकम हे एक आदिवासी समाजाचा मुलगा आहे. तर ते आपला उदरनिर्वाह शेती वाटेने करून किंवा इतर कामधंदे करून त्यांचा परपंच चालला जातो. अशाच एका रविवारी दिनांक 3 तारखेला या गावातील एक शेतकरी आहे, तर त्यांची मोटर सोडण्यासाठी त्यांना त्यांच्या नदीवर आणलं होतं. तर त्या राहुल निकमला दारू पाजून त्याला ते मोटर सोडायला लावली आणि सोडल्यानंतर आज जवळजवळ ते तिसरा दिवस आहे, त्याचा मृतदेह सापडलेला नाही. परंतु येथील गावातील काही व्यक्तींनी त्या श्वान पथक जे आणून तर त्याचा तपास करून त्याचा आज सायंकाळी त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्याचबरोबर त्याचा मृतदेह पारनेर येथील रुग्णालयामध्ये न हे करता जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं वैद्यकीय तपासणी करण्यात यावी आणि या आदिवासी समाजाला मीडिया माध्यमातून व पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळावा हीच मी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने अपेक्षा करतो. धन्यवाद.
सांगा, गावाचं नाव सांगा.
बोला.
सचिन बाबाजी निकम, राहणार शिरापूर. आमचा भाऊ 3 दिवस झाला इथल्या शेतकऱ्यांनी आणला होता त्याला पाणी काढायला, राहुल निकमला. तर तो 3 दिवस गायब म्हणून असं, तर त्याच्यानंतर तो आज बाहेर काढण्यात आला त्याला आणि शेतकरी पळून गेलाय.
शेतकरी काय त्याचं नाव सांग.
तो शेतकरी बी गावत नाही आम्हाला इथं.
नाव सांग ना.
लहू सिनारे.
लहू सिनारे नाही, दुसरं काय त्याचं नाव?
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.